हे बघा मित्रांनो प्रतापगड, आत्ता आपण इथेच जाणार आहे. इथून एकदम स्पष्ट दिसतोय. इथून असं. तर मित्रांनो आपण गाडी लावलेली तिथे पायथ्याशी आणि आपण वरती निघायला सुरुवात केलेली आहे. एकदम लोहगडसारखं आहे, एकदम कमी चढाने गाडी पूर्ण वरती पण आलेली आहे. खूप गर्दी सॅटर्डे. पहिला दरवाजा बघा, ही ती माची आहे फेमस, जिथे आपला भगवा लावलेला आहे आणि तिथे बुरुज आहे. तर आपण वरती आलो एक दरवाजा करून. आपण गाईड घेऊया, कारण इथे भरपूर असं नाही का हॉटेल वगैरे, परत महादरवाजा, इकडे पाण्याच्या टाके तोफा वगैरे, तर आपल्याला काय समजणार नाही आणि गर्दी पण खूप आहे. त्याच्यामुळे आपण गाईड घेतलेलाच बेस्ट राहील, म्हणजे गाईडने आपल्याला पूर्ण माहिती पण भेटेल. कारण हा पण तेवढाच इम्पॉर्टंट किल्ला आहे स्वराज्यामधला. महत्त्वपूर्ण घटना इथे घडलेली. अफजल खानाचा खोताडा बाहेर काढला होता आपल्या वडिलांनी, शिवाजी महाराजांनी, तो हा किल्ला. गाईड येतो थोड्याच वेळात, करूया स्टार्ट मग आपण. तर आपल्यासोबत अशोक सावंत सर आहेत, ते आपल्याला पूर्ण या किल्ल्याची माहिती देणार. सर तुम्ही स्टार्ट करा.
त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला, गुरुवारी दुपारी दोन वाजता. दिसतंय का चौकन? दोन दोन थडगे दिसतात ना आतमध्ये, ते पण बघा दिसते का तुम्ही?
हां, तो चौकोन. हां हां
आता आपल्या साईडचं थडकं आहे ना मोठं, त्या अफजल खानचं, त्या पलीकडे त्याचा बॉडीगार्ड आहे सय्यद बंडा.
हां. अच्छा
आणि समोर बघा हा दिसतोय हा टेहणी बुरुज, टेहणी करण्यासाठी शत्रू कुठून येतोय कुठून नाही बघण्यासाठी, असं चारही कोपऱ्याला चार आहेत.
अच्छा.
आणि इतिहासाच्या पुस्तकात याचा फुटे ना मुलांच्या चौथीच्या पुस्तकात हा फोटो येतो.
ओके. हो हो. अच्छा.
सांगतो तुम्ही बघितलं ना, समोरच्या दोन भिंती आहेत ना, ह्या तुम्हाला जॉईंट दिसतात, म्हणजे एक दिसतात.
हम्म, हम्म.
शत्रूला कळत नव्हतं रस्ता कुठून जायला.
बरोबर. गोमुखी दरवाजा आहे.
समजा इथे दरवाजेवरती शत्रू आला दरवाजा तोड्यासाठी, इकडे आला, ती चौकनी खिडकी आहे ना वरती, तिथं पहिली तोप असायची, तिथून सरळ तोफेचा मारा करायचा.
हम्म. बरोबर.
शत्रूचं तोंड समोर आला ना, पाठीवरती आणला, त्याला म्हणतात गनिमी कावा.
हम्म. बरोबर. गनिमी कावा.
हे बघा, ही तोप जुनीच आहे, तोफेचं वजन किती, साडेसहाशे किलो. ही तोप जुनीच आहे. त्या काळात लाईट नव्हती ना, हा दगड याच्यावरती मशाल लावायची.
बरोबर.
स्टँड याला म्हणतात.
हे मशालचं स्टँड आहे का? ओके.
हा किल्ला महाराजांनी दोन वर्षात बांधला. सोळाशे छप्पनला बांधायला सुरुवात केली, ती सोळाशे अठ्ठावन्नला हा किल्ला पूर्ण केला.
अच्छा,
दोन वर्ष. भवानी मातेच्या मंदिरासाठी वरती तुळजाभवानीचं मंदिर आहे.
बरोबर.
करून आठवड्यातनं दोनदा यायचे, शुक्रवार आणि मंगळवार. भवानी मातेचा वार होता ना दोन, त्यांच्या पैशाची कृष्णा घोडी, इथपर्यंत महाराज घोडीवरती यायचे आणि शिवाजी महाराजांनी आपले सैनिक लोक इथून पालखीत घेऊन जायचे मंदिरमध्ये.
हम्म. हा पालखी दरवाजा.
हां, याला म्हणतात पालखी दरवाजा.
असे किती दरवाजे आहेत तिथे?
त्यात एक बघितलं आपण, हा एक दोन वरती एक तीन दरवाजा.
अच्छा, पालखी दरवाजा राजमहामार्ग ना, तो पण दरवाजाच आहे.
ते जे आतमध्ये दरवाजा आहे, पूर्ण भिंत आहे, डम्मी गेट याला म्हणतात, शत्रूला फसवण्यासाठी.
अच्छा, डमी गेट.
आणले ना त्या काळात तिथं डोंगर, हा पूर्ण डोंगर होता ना, ह्याच डोंगरावरती दगडी काढले.
हम्म
तिथे खड्डा झाला, तिथे पाणी सापडलं, तलाव बांधला ना, बांधकामाला दगडी भेटल्या.
हम्म. अच्छा,
त्या काळामध्ये फायदे झाले दोन, पियाला पाणी, किल्ला बांधायला दगडी. असं चारही साईडने दगडी काढल्या.
म्हणजे
चारही
एवढा भाग पूर्ण दगडी काढून किल्ला बांधलाय.
चारही साईडने दगडी काढल्या, चारही साईडला खड्डा झाला, पाणी सापडलं, तलाव बांधला, किल्ला बांधला, दगडी भेटली.
भवानी माताच्या मंदिरात आलोय आपण आत्ता.
तरी भवानी मातेची तुम्ही मूर्ती बघाल, मूर्तीचा बघा दगड आहे ना, ही शालिग्राम दगडाची मूर्ती आहे. शालिग्रामचा दगड असतो सोनारापाशी, सोना जेव्हा ते घासून बघते ना, त्याला आपण म्हणतो कसोटी दगड.
हम्म.
दगड महाराजांनी हा मागवला कुठून? नेपाळहून दगड मागवला. नेपाळला कालीगंडिका नदी आहे, गंडिकी नदीमध्ये शालिग्रामचा दगड भेटतो. तिथून दगड मागवला राजगड किल्ल्यावरती पुण्यामध्ये. राजगडला मूर्ती घडवली. मूर्ती शिल्पकार कोण होते? बंबाजी नाईक पानसरे. त्यांनी मूर्ती अष्टभुजा घडवली, आठ हाताची. सोळाशे एकसष्टला महाराजांनी मूर्ती स्थापन केली. मूर्तीच्या पायापाशी एक शिवलिंग आहे, दिसाय काचासारखं दिसतं पण ते काचच नाही, स्फटिकाचं आहे. महाराज होते शिवभक्त, जास्त शंकराला मानायचे. कुठल्याही किल्ल्यावरती जायचे, लढायला जायचे ना, शिवलिंग आपल्या सोबत घेऊन जायचे पूजेसाठी. तर समोर इथे बघा एक तलवार आहे आंबेरा मात्याची, त्यांनी सहाशे सैन्य मारलं होतं या तलवारीने अफजल खानाच्या लढायच्या टायमाला. त्या तलवारीने बघा
अच्छा, ही तलवार इथून आतमध्ये
एका दिवसाचा दिसते का तलवार? त्या काय का समोर बघा, हे अडकवलं बघा समोर, तेव्हा ते लिहिलेलं आहे.
कुठे आहे? अच्छा, ही
तुला बाहेर आत नाही घ्या, आत नाही घ्या, बाहेर ते गुरु हे मूर्तीचं घेऊन जा.
ही इथे तलवार घेऊ शकतो ना? मूर्तीचं नाही घेत, तलवारीचं घेतो ना. तलवार तुम्हाला दाखवतो मित्रांनो, सहाशे सैनिक मारले होते.
हंबीरराव मोहितेंचे.
हंबीरराव मोहित्यांची तलवार आहे.
हंबीरराव मोहिते.
आणि आपल्या जस्ट पाठीमागे मंदिर आहे भवानी मातेचं मंदिर आहे मित्रांनो, भवानी मातेचं.
सरनोबत.
इथे तोफा ठेवल्यात काही. बापरे.
या छोट्या दिसत ना तोफा आहेत, मावळं काय करायची, तोफा खांद्यावरती घ्यायची आणि पूर्ण भिंतीवरून गस्त घालायची, पारा द्यायची.
हम्म हम्म.
आणि ही दिसते ना दगड काढायची, ही पार आहे बघा त्या काळातली.
ही पहाड आहे दगड पहाड, एवढी मोठी पहाड आहे बापरे.
तलावाची दगडी काढली ते पार नाही काढली. त्यांची लोक कशी होती, ताकद ही हँड टोप म्हणजे हातात पकडायची.
हा ना, कसले मोठे
आता कशी बॅग पकडतो आपण, हातामध्ये हँड टोप.
हँड तोफ आहे मित्रांनो. ही पहिल्यांदा बघितली आपण ही गोष्ट, आणि ही गोष्ट पहिल्यांदा बघितली. ही पार आहे दगड तोडण्याची आणि ही हँड तोफ हातात पकडायची तोफ आहे. दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर आहे, जे आपण प्रत्येक किल्ल्याच्या खाली बघतो. हनुमानाचं मंदिर फिक्स असतं किल्ल्याच्या. बालेकिल्ला चालू होते आणि बालेकिल्ल्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्टी असतात राजवाडा म्हणा, मंदिर म्हणा, धान्याचं कोठार, दारुगोळ्याचं कोठार, तिथं आता दरवाजा, बालेकिल्ल्याचा दरवाजा, चोरवाट वगैरे सगळं इकडे बघायला भेटतं आपल्याला. ईश्वराचं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे. या मंदिराची माहिती सांगते ना आपल्याला.
आपण देवीचं मंदिर खाली बघितलं भवानी मातेचं, ते मंदिर महाराज बालकिल्ल्यामध्ये बांधले होते, म्हणजे ह्या ठिकाणी त्याचे आर्किटेक्ट होते ना हिरुजी इंदुळकर, अर्दोजी यादव, त्यांनी खोदकाम चालू केलं. फाउंडेशन खोदता वेळेस त्यांना जमिनीतून इथं शिवलिंग सापडलं, म्हणून याला स्वयंभू म्हणतो.
अच्छा,
शंकराचं मंदिर इथं बांधले, देवीचं खाली बांधले.
बरोबर.
आणि मंदिरच्या समोर ते फाउंडेशन दिसतं ना, ही सदर आहे अष्टप्रधान.
अच्छा, ही सदर आहे, अष्टप्रधान मंदिर आहे इथे सदर.
ते बांधलेलं होतं, बांधकाम होतं बांधलेलं पूर्ण, इंग्रज लोकांनी नंतर तोडले ते खजान्यासाठी.
बरोबर.
या दर्शन या दर्शन
मंदिर इथे बांधणार होते, पण इथे शिव शिवलिंग सापडलं. हे शिवलिंग बघा किती मोठे, एवढं मोठं शिवलिंग इथे सापडलं म्हणून इथे शंकराचं मंदिर केलं आणि भवानी मातेचं मंदिर खाली केलं. आणि सदर इथे आहे बघा मित्रांनो, ही सदर आहे. इथे अष्टप्रधान मंडळ बसायचं आणि प्रतापगडचा कारभार बघायचा. हे महाबळेश्वरचे पॉईंट सगळे.
हा मकरंदगड बघा, समोर दोन टोकाचा डोंगर दिसतो उंच, मग मधु मकरंदगड याला म्हणतात.
हां हां, मधुमकरंद हा वाला, बरोबर.
हम्म तो दोन टोक.
इथून टयानी बुरुज पण दिसतोय बघा आपल्याला. आणि तो एक बुरुज,
तिसऱ्या बुरुजावर चाललोय आपण आता.
तिसऱ्या बुरुजावर चालला तो तो एक अजून एक बुरुजवाला तो, हा दोन, तो एक, तो दोन, आणि हा तीन.
तो एक नंबरचा, इकडे दोन नंबर, तिसऱ्यावर चाललोय आपण. हा भवानी बुरुज मंदिरच्या मागे आहे ना, हा भवानी बुरुज.
हा भवानी बुरुज.
इकडे केदार
ही चोरवाट आहे का? ही चोरवाट आहे. जर शत्रूच्या ताब्यामध्ये जर समजा किल्ला गेला तर ह्या चोरवाटेने महाराज आणि जे काही उरलेले सरदार वगैरे असतील ते या चोरवाटेने बाहेर पडायचे. जास्त लांब नाही ही चोरवाट, पण बाहेर निघण्यासाठी उपयुक्त आहे.
तिन्ही साईड इथं कव्हर होतात. सातारा जिल्ह्याची ही लास्ट जी बाउंड्री आहे, भिंतीच्या आतमध्ये जिल्हा सातारा, इथून जिल्हा रायगड खाली, याला कोकणकडा म्हणतात.
अच्छा,
आंबेनेर घाट, पोलादपूर.
हा मेन बुरुज आहे आणि मेन बुरुजाच्या इथेच हा इथे चोर दरवाजा आहे.
ते चोरी लबाडी चोरी गद्दारी केली, गद्दारीचा हातपाय बघायला बांधायची, पोत्यात भरायची, पोत्याचं तोंड बांधून त्याला इथं घेऊन यायचे आणि कड्यावर खाली त्याला डुबून यायचे.
हम्म. हा कडेलोट पॉईंट आहे.
पहिले खुल्लं होतं, भिंत नवीन बांधली आता
अच्छा, म्हणजे इथे शिक्षा दिली जायची. सगळ्यात उंचावरची जागा आहे ही.
बनवून ठेवलं, बनवून ठेवलं. शिक्षण पुन्हा दिलेलं नाही, फक्त पॉईंट बनवून ठेवलं.
फक्त इथून कडेलोट आहे बुवा. इथे गार्डन आहे, तिथे मूर्ती आहे महाराजांची. अच्छा, हां हां.
म्हणजे इथं राहायचं ठिकाण होता, तो राजवाडा इंग्रजांनी नंतर तोडला खजान्यासाठी. महाराजांची आठवण इथे काहीतरी राहायला पाहिजे ना, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मूर्ती उभी केली.
हम्म.
पंचधातूचे, वजन आहे साडेचार टन, साडेचार हजार किलो.
बापरे. हां.
मूर्तीचं पीस आणले ते सतरा पीस आणि वेल्डिंग केलं आणि लाकडी किराणे वरती चढवले.
अच्छा.
पंडित जवाहरलाल नेहरू, नेहरूने याचं उदाहरण केले तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल त्यांनी उद्घाटन केले.
हां. हम्म. हां. अच्छा.
साईडला धान्याचं गडवान, दारुगायचं तबेला आहे, सगळं तोडलं. आता छोटंसं गार्डन बांधलं.
ते बोर्ड बरोबर आता
धान्याचं कोठार आणि ते सगळं तोडून टाकलं.
आणि अफजल खानाला खाली मारलं, वाघनखाने पोट फाडले ना ते गडाच्या पायथ्याशी.
हम्म
त्याचा बॉडीगार्ड होता ना सईद बंडा, तो महाराज होते त्यावेळेला धावून आला.
हम्म
मग शिवाजी महाराजांचा बॉडीगार्ड होता जीवामाला, जीवामाला उंच उडी मारून सईद बंडाचा वरचेवर हात उडवला, म्हण घडली वाहता जीवा म्हणून वाचला शिवा प्रतापगडाच्या पायथ्याशी.
जीवामाल
अफजल खानाला मारल्यानंतर लढाई कुठे आली? नदीच्या कडेला, खाली कोयना नदी ना, लढाई खाली झाली, बाकीचं सैन्य खाली मारलं गेलं. अफजल खानाला मारल्यानंतर महाराजांचा मोठा विजय आला ना, विजयाला आपल्या खेडेगावात लोक काय म्हणतात, अफजल खानाला मारून महाराजांनी मोठा प्रताप केला. किल्ल्याचं नाव काय ठेवलं?
प्रतापगड.
प्रतापगड.
चंद्रराव मोरे इथे पहिले शासक होते.
हम्म.
पण जेव्हा शिवाजी महाराजांनी जावळीचं खोरं पूर्ण जिंकायचा निर्णय घेतला तेव्हा जिंकला पण.
त्याला भरपूर वेळा महाराजांनी समजावलं होतं ना,
हां, भरपूर वेळा चंद्रराव मोऱ्यांना समजावलं तेव्हा जावळीचे मोरे म्हणून फेमस होते, तुम्ही ऐकलं असाल जावळीचे मोरे. पण तेव्हा चंद्रराव मोरेंनी ऐकलं नाही म्हणून शिवाजी महाराजांनी परत हमला केला जावळीवर आणि पूर्णपणे जावळी आपल्या ताब्यात घेतली.
इथं लक्षात आहे
या दरवाजाचं काम चालू असल्यामुळे बंद आहे हा दरवाजा. आता हा खरा राजमार्ग आहे ते वरती. चला खाली उतरतो आता आपण टेहाणी बुरुजकडे जाऊ, तिथे व्लॉग एंड करून टाकू.
पॉईंट हे बाजारपेठ हॉटेल वगैरे तिथे आहेत ना.
अच्छा, हां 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 हां
हा इकडे बघा, हा समोर एलिफिस्टन, त्याच्या पलीकडे ना आर्थरशी पॉईंट, मेन पॉईंट कुजून गेला ना पूर्ण अशी.
अच्छा. आपण प्रत्येक हां प्रत्येक तटबंदीवर बघतो तसं हे टॉयलेट आहे, पण तिथं आता कचरा टाकून ठेवला. आपण प्रत्येक किल्ल्यावर सांगतो कचरा करू नका, पण आता किती वेळा तरी सांगणार आपण. कचरा करतातच लोक, काय पण करा.
कचरा कुंड्यावर
कसलं मोठं जाते, तुटलंय पण एवढं मोठं जातंय, फिरवत कशा असतील.
त्याच्यावरती जात होता नाही का समोर याच्यावर होतं.
हां,
हे पुन्हा पॅक होतं ना, हे खोदलंय तो काय ते मग दळायचं माहिती आहे मटेरियल बघा ह्याच्यामध्ये ना चुना वगैरे असते ना तुमची काय ते मिक्स करण्यासाठी सगळं.
पण ते जातं कसलं आहे नक्की? दळे दळायचंच आपलं. अच्छा, ते चुन्याचा घाणा टाईप आहे, त्याचं जाते ह्याच्यावर होते काय?
हा बघा ह्याच्या होतं ते.
मला वाटलं ते दळायचं जाते काय, चुना मिक्सर करायचं जातं ते. मित्रांनो, हा पूर्ण किल्ला आहे आणि आत्ता आपण टेहाणी बुरुजावर. खूप गर्दी इथं आणि वरती आपला भगवा आहे. हे झेंडा बुरुजाचा दुसरा टप्पा आहे, म्हणजे हे बंद केलं आहे पण. तर आपण झेंडा बुरुजसुद्धा पूर्ण बघितलं आहे आणि आपल्यासोबत होते, तुमचं नाव काय परत एकदा सांगा?
अशोक सावंत.
अशोक दादा.
सावंत.
यांनी आपल्याला भरपूर छान माहिती सांगितली. तर नक्की जर समजा तुम्ही प्रतापगडावर आले तर गाईड करा, नाहीतर तुम्हाला काहीच नाही समजणार. तुम्ही झेंडा बुरुज बघशाल, भवानी मातेचं दर्शन करशाल आणि घरी जाशाल, बरोबर का नाही? <laughs> पण नेमके पॉईंट कुठे कुठे ते तुम्हाला समजणारच नाही. ठीक आहे, आता आपण ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया उद्या. उद्या आपण जाणार आहे वासोटा किल्ल्यावर. तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, जय शिवराय.